आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरतो, तरी पण आता मी समुद्रीहून आलो आहे मिरची भरून बोलेरो पिकअप घेऊन. हा नारायणगावसारखा रस्ता ना साहेब, काहून की किती ब्रेकर दिले आहेत, टायमिंग गाड्या आहे आमचे, इतके ब्रेकर ब्रेकर दिले, त्याच्यामुळे माझी गाडी इथे पलटी झालेली आहे.
सकाळी सहा सव्वा सहाला आहे ना, हा पिकअप आहे अं, नागपूरहून आलेला आहे. अं, शेतकऱ्याची मिरची होती आणि तो नागपूर अं, म्हणजे श- नागपूर सिन्नर आहे ना, तो साडेचार तासात काय आलेला आहे सिन्नरपर्यंत. आणि सिन्नरपासून सव्वा दीड ते दोन तासात इथं आलेला आहे तो. चार वाजता ते काय सिन्नरला होता. आणि अं, इथं टोटल ना एक दोन तीन चार पाच गतिरोधक आहे. आता ते मध्ये सपाट आलेत आणि तो तिथं फसला. त्याचा वेग असल्यामुळे, सत्तर ऐंशी स्पीड असल्यामुळं त्याची गाडी ना इथं उडाली उडाली तो इथं फसली अशी गाडी. आणि याच्या इथं त्याला गाडी लोड असल्यामुळं ती गाडीने अं, गोला मारून पलटी गेलेली. ब्रिज नसल्यामुळे तुम्ही आजचे नुकसान बघा. आता हा गतिरोध हा थांबला ना, हा बघा, हा हा थांबला ना, याचा बघा तुम्ही, हा मागून जोरदार गाडी ठोकणार. हे सारखं चालू आहे, दिवस दिवसात चालू आहे, रोज रोज चालू आहे. कोण घसरणार, पडणार, मागून ठोकणार, याचं स्पीड कमी होणार. त्याला पुढच्याला माहित असतं ना. बघा त्याचं, आज सारखं चालू आहे, कोणत्या पाठी तुटणार. नागपूरची गाडी मिरची भरून आला बिचारा समृद्धी गाडी गती रोग उडाल ते सकाळी सहा दोघं जण होते रे बिचारे. तीन हात होते आम्हाला, तीन हजार शिल्लक राहणार नाही. तो जीव बघतोय पण ना बघ. चांगले पोर आहे आम्ही, या आपल्या माझ्या पोर.